Doctor Sabiha, मी Relationship मध्ये होतो. तीन महिने अगोदर माझ्या प्रेयसीचे लग्न झाले आणि तिने तिच्या लाईफमध्ये नवीन पाऊल पुढे टाकले म्हणून मीही ते स्वीकारले. पण आता तिचा मेसेज येतो की ती तिच्या हजबंडकडनं सेक्शुअली सॅटिस्फाईड नाही आणि लग्नानंतर एक वेळ आम्ही भेटलो, त्यानंतर तिचे असे बोल ऐकायला मिळाले. ह्यावर आता तिचं म्हणणं आहे की तिला ते सुख मी द्यावे ही मी द्यावे हे अतिशय चुकीचं आहे. मला कळतं, पण तुम्ही जसं म्हणालात की स्त्री सॅटिस्फाईड होऊ शकत नाही, मग अशा परिस्थितीत मी काय करावं? सो येस, आज हा मेल मी निवडला from the various mails I get in my mail box. आणि आजच्या मेलमध्ये आपण काय बोलणार, म्हणजे त्याच्यातनं आपण काय घेणार आहे, तर हेच आहे की सेक्स ही जितकी शारीरिक गरज आहे तेवढीच सेक्स ही एक व्हॅल्यू सिस्टीम आहे, सेक्स एक बिलीफ सिस्टीम आहे. त्यामुळे चौकटीत राहून, आपल्याच बिलीफ सिस्टीम आणि आपल्या व्हॅल्यू सिस्टीमच्या चौकटीत राहून आपल्या डिझायर्स फुलफिल करणं आणि त्या चौकटीत उंबरठ्याला क्रॉस करून त्या डिझायर्स फुलफिल करणं, अशी जेव्हा स्टेट येते कुठल्याही व्यक्तीवर आणि कुठल्याही नात्यामध्ये, अशी जेव्हा परिस्थिती येते तेव्हा yeah it's it's a it's a very tough situation to think about your needs or about your desires or about your value system. आणि ह्याच्यावरच आपण ह्या प्रश्नातनं बोलू. What I do is की माझ्या मेल बॉक्समध्ये बरेच मेल्स येतात, त्याच्यातलं मी काहीतरी निवडक मेल्स चूज करते आणि मग I do answer that. I am Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Doctor Sabiha, Making Love Simple. प्रश्नाचं उत्तरासाठी एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असे काही प्रश्न असतील की ते कसे विचारावे, कारण when it comes about bedroom issues, when it comes about sex, हे विचारायचं कसं, हे मांडायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो आणि मग ते सप्रेस केलं जातं. आणि that's the reason तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मेल करू शकता. आणि yes, if you can book a session, तर वेबसाईटवर जाऊन नक्कीच सेशन बुक करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि मग तुमचं ह्या प्रश्नावर तुम्हाला काय, माझ्या उत्तराला ऐकून तुम्हाला काय इन्साईट्स मिळाले, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. Now let's revisit. एकदा आपण परत मेलमध्ये काय लिहिले ते बघूया. इथे यांनी स्पष्ट लिहिले की तीन महिने अगोदर माझ्या प्रियसीचं लग्न झालं आणि तिच्या लाईफमध्ये नवीन पाऊल तिनं पुढे टाकलं आणि मी ते स्वीकारलं. सो what we understand की तिच्या लग्नाला तीन महिने झाले, पण तुमच्या नात्याला किती महिने, वर्ष, किती जुनं तुमचं नातं होतं हे या मेलमधनं मला कळत नाही. मी एवढी स्पेसिफिक का असते माहिती आहे? This is how सेशन्समध्ये, म्हणून सेशन्स प्रत्येक केसचा सेशन वेगळा असतो, कारण काही जनरलाइज फॉर्म्युला नसतो सेशनमध्ये. पण माझे प्रश्न आर the game changer. आता हा ह्या प्रश्नाचं उत्तर जोवर कळत नाही की how long your relationship was, जे मेन्शन नाही आहे. Giving any answer would be not not doing justice, पण yet I am just mentioning की ह्या ह्याची इन्फॉर्मेशन इथं मिसिंग आहे. सेकंड, त्यांनी हे पण लिहिलं आहे की तिनं लग्नाचा तो नवीन पाऊल पुढे टाकला आणि मी तो स्वीकारला. सो ह्याच्यातनं हे कळतं की she made the decision and ह्या ह्या आपल्या हिरोनी ती ते डिसिजन ॲक्सेप्ट केलं. सो त्यांची एक्सेप्टन्सची क्वालिटी आपल्याला इथं कळते आणि तिची डिसिजन मेकिंगची पण क्वालिटी आपल्याला इथं कळते. थर्ड थर्ड आणि व्हेरी इम्पॉर्टंट, ओके, इथे मला हेच माझ्या सेशनमध्ये जर समोर असता हा कपल तर I would have question ना की तिनं ठरवलं आणि तुम्ही एक्सेप्ट केलं, what made you accepted आणि what made her to move out of this relationship? का म्हणजे मी हे नाही म्हणणार की why she went out of the relationship, पण I would ask how did she reach to this conclusion. म्हणजे काय असं झालं ह्यामध्ये मला इंटरेस्ट नसतो, पण तिनं हा निर्णय कसा घेतला, how did she reach to this decision and how did you reach to a to a state of acceptance. म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करताय ती दुसऱ्यासोबत लग्न करते, हे एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये काहीतरी कला आहे ना, त्यामुळे ती स्किल, ती एबिलिटी तुम्ही ती वापरली आणि त्या निर्णयापर्यंत पोचलं. So I get some models of how you make decisions, of how you make conclusions, आणि that is what I explore in sessions also. That is one thing. आता दुसरं, या गोईंग अहेड, तुम्ही लिहिलं आहे की पण तिचा मेसेज येतो आहे की ती तिच्या हजबंडकडनं सेक्शुअली सॅटिस्फाईड नाही. सो या post breakup and once a girl is married, तुम्ही आर you just फ्रेंड्सवाल्या नात्यात होता की यू यू तुम्ही फक्त नात्यामधनं बाहेर पडलं, फिलिंग्ज इंटॅक्ट होते, तेही इथं क्लिअर नाही आहे. कारण तेवढी स्पेस अजून आहे ना की एक व्यक्ती जी मॅरिड आहे ती तुम्हाला मेसेज करून सांगू शकते की ती सेक्शुअली सॅटिस्फाईड नाही. Here again I will explore right when you are in front of me in the session. आणि लग्नानंतर एक वेळ तुम्ही भेटला, which is also very nice. आणि तेव्हा तिचे बोल, म्हणजे ती तोंडाने तुम्हाला बोलली की ह्या तिचं म्हणणं आहे की तिला ते सुख मी द्यावं. आता इन सेशन मी तर पहिलं हेच विचारेन, सुखाची डेफिनेशन काय आहे? Because a female is talking about in my ten years of practice, मी हे मी हे अगदी ठामपणे सांगू शकते की अर्ध्या फिमेल्सला त्यांच्या सुखाची, परमोच्च सुखाची, ऑर्गॅझमची डेफिनेशन माहीत असते का? तिचं सुख तिला काय केल्याने एक्सप्लोर झालं आहे? How has she experienced orgasms? Has she explore, तिनं तिचं तिचं ते अनुभवलं आहे का? तिनं ते प्रॉपरली कम्युनिकेट केलं का? कारण लग्न तर तीनच महिन्याचं आहे, राईट? तीन महिन्याच्या लग्नामध्ये have you communicated this to your husband is what I would ask. आणि त्याचं ते उत्तर मी कुणाला विचारणार? त्या मुलीला विचारणार. ह्या मुलाला तर मी नाही विचारू शकत. मी का दोन्ही पेहलू सांगते? फक्त प्रश्नावरनं उत्तर देणं किती जनरलाइज्ड उत्तर होऊ शकतं ह्याचं, पण नातं नातं स्पेसिफिक आहे ना. एक जनरलाइज फॉर्म्युला प्रत्येक नात्याला फिट नाही बसत. आणि म्हणूनच आपण जेव्हा फ्रेंड्सकडे बोलतो, आपला आपसात बोलतो, तेव्हा it is more of a general conversation. But yes, you are unique, your relationship is unique, your condition is unique. मग त्या हिशोबानेच आपल्याला पुढे जाणं आहे. So to answer first, ex one has to explore सुखाची परिभाषा काय आहे, ते इथं मिसिंग आहे. मग आता तिथं तुम्ही लिहिलं आहे की ह्यावर तिचं म्हणणं आहे की ते ते सुख मी द्यावं, ती ते basically she wants you as a sexual partner. आता तुम्हाला ते चुकीचं वाटतंय. सो आता now we jump to sex as not only as an act, sex as a behaviour नाही आपण बोलत आहे. नाव तुमची इथे तुम्ही सेक्सला व्हॅल्यूला जोडले ना, तुमच्यासाठी एका एका चौकटीत राहून एका हक्काच्या माणसासोबत probably in a legal legal authority तुम्हाला तुमचं मेंदू म्हणतं की सेक्स केलं पाहिजे, असा मी अर्थ लावते इथं, कारण तुम्ही चुकीचं आहे म्हणताय direct because she is married, म्हणजे ती लग्नाच्या एका चौकटीत आहे आणि त्या चौकटीच्या बाहेर तुम्ही आहे, where she is asking you. पहिली गोष्ट, कुणालाही हे छानच वाटतं की when somebody wants sex with you, one part of you is like happy, की की आपल्याला असं वाटतं ना, ओके समोरच्याला मी तेवढा त्या तेवढी कुवत माझ्यात आहे म्हणून समोरचा ते डिमांड करतो. So one part of you is very happy, but then there is another part of you which which is the value, जो तुम्हाला आठवण करून देतो की सेक्स म्हणजे एक व्हॅल्यू सिस्टीम आहे, सेक्स म्हणजे एक बिलीफ सिस्टीम आहे. आता ह्या पार्टला जर एका पार्टला खुश करायचं आहे तर दुसऱ्या पार्टला व्हॅल्यू सिस्टीम आणि बिलीफ सिस्टीम तोडून ब्रेक करून ते करावं लागणार आहे आणि म्हणून ते तुम्हाला चुकीचं वाटतं. मग तुम्ही शेवटी लिहिलं, मला कळतं पण तुम्ही जसं म्हणता की स्त्री सॅटिस्फाईड होऊ शकत नाही, मग अशा परिस्थितीत मी काय करावं? मी हे नाही म्हणत आहे की स्त्री सॅटिस्फाईड होऊ नाही शकत, स्त्री सॅटिस्फाईड शंभर टक्के होऊ शकते, पण त्या स्त्रीला माहीत पाहिजे काय केल्याने तिला सॅटिस्फॅक्शन मिळतं. काही नात्यांमध्ये ना एक एक नैसर्गिकरित्या एक कम्पॅटेबिलिटी होऊन जाते, इमोशनल, सेक्शुअल सगळ्याच प्रकाराची, पण काही नात्यांमध्ये ते प्रॅ बाय प्रॅक्टिस होते. मग मला मला हे म्हणायचं की मग तुमच्या ह्या नात्यात वॉज what was missing की हे नातं लग्नात पुढे नाही गेलं ना, and what is the X factor still तुमच्या आणि तिच्या नात्यामध्ये की तिला एवढी खात्री आहे की तुम्ही तिला ते सॅटिस्फॅक्शन देऊ शकता. सो या काही मुद्दा सुटलाय का बघतीये मी. हां, पहिली गोष्ट, मी ना कोचिंग सेशनमध्ये बिंग अ Coach, मी काउन्सिलर नाही आहे, मी बिंग अ Coach माझं काम माझं मत देणं नाही आहे, because I am not in a situation. माझं काम आहे ना तुम्हाला प्रवोक करून तेवढे प्रश्न विचारणं की तुमच्याच आत दडलेलं ते उत्तर जे तुम्हाला ऑलरेडी माहीत असतं, फक्त आपलीच उत्तरं आपल्याला ऐकायची नसतात. ह्याला आम्ही टी एफ ए आर म्हणतो. थॉट्स येतात, फिलिंग्ज येतात, पण आपल्याला ती ॲक्शन घ्यावीशी वाटत नाही, कारण त्याचे रिझल्ट्स काय येतील ह्याला आपण प्रिपेअर्ड नसतो. सो इथे ना खरं भांडण व्हॅल्यू आणि बिलीफ सिस्टीमचं आहे.
स्किल्स आणि एबिलिटीजचं नाही आहे. You may be having an ability to sexually satisfy her, but does your value system approve that? आणि yeah so that is the task here. मला माहीत आहे की कमेंट्समध्ये बऱ्याचदा म्हणतात की मॅम तुम्ही डायरेक्ट उत्तर तर दिलाच नाही प्रश्नाचं, तर नाहीच देणार आहे ना मी. मी तुम्हाला ह्या प्रश्नावर शंभर प्रश्न विचारले आता, कारण तुम्ही म्हणता अशा परिस्थितीत मी काय करावं. सो this is a परिस्थिती now. Who created this परिस्थिती? ही परिस्थिती क्रिएट कशामुळे झाली त्यावर मुद्दा करायचा आहे ना. You land up into a crisis which you have created आणि मग तो क्रायसिस आपण सॉल्व्ह करायचा आणि त्याच्यासाठी स्किल्स आणि एबिलिटीज आणि आपले व्हॅल्यू सिस्टीम काहीतरी बदलायचे. त्यापेक्षा इथं मूळ environment, neurological level of change म्हणतो आम्ही. एक असते एन्व्हायरमेंटमध्ये बदल आणणं, मग बिहेवियर, मग स्किल्स, एबिलिटीज, मग व्हॅल्यूज आणि बिलीफ सिस्टीम, मग आयडेंटिटी आणि पर्पज. हे सगळं आपण का करतोय ना? Why are we doing all this? तिनं तुमच्यासोबतचं नातं होतं, त्याच्यातनं मूव ऑन करून ब्रेकअप करून तिनं एक लग्न लावलं, तर तिथं ती सॅटिस्फाईड नाही, she is coming back to you. माझा मूळ प्रश्न आहे, हे सगळं आपण कशासाठी करतोय जे इथं लिहिलेलं नाही आहे. मग आपल्याला कशासाठी करतोय हे माहीत नसेल तर नक्की खालच्या कुठल्या लेवलवर बदल करायचा, हे उगीचच काहीतरी मोटिवेशनल लेक्चर देऊन उपयोग नसतो. So yes, in such complicated scenarios please please seek professional help. माझ्याचकडे येऊन सेशन बुक करा असं म्हणत नाही आहे, पण one professional help is very important. कारण सेक्स एक असा ड्राईव्ह आहे ना, ते माणसाला ते माणसाला माणसापासून कधी जनावर बनवेल, ती थिन लाईन कधी क्रॉस होईल कळत नाही, कळत नाही. So yes, that was my insight about this particular question. तुमचेही काही प्रश्न असतील सेक्स, Intimacy, नातेसंबंधाला घेऊन तर contact at doctor Sabiha dot com ह्या मेलवर तुम्ही मेल टाकत जा. एक खात्री ठेवा की कधीच तुमचं नाव, नंबर, ईमेल I D आणि कुठलीच तुमची आयडेंटिटी रिव्हील आमच्याकडनं होत नाही. हा पर्टिक्युलर मेल बॉक्स मीच वाचते. बऱ्याच पॉडकास्ट किंवा प्लॅटफॉर्म्सवर केस स्टडी डिस्कस होते, तिथं असं ऐकून वाटतं की अरे इथं माझी केस होती, तर अगेन अनॉनिमस केस स्टडीजच डिस्कस होतात. कारण I understand प्रिव्हसीचा इथे किती मोठा रोल आहे आणि ती खात्री माझ्या निदान प्लॅटफॉर्मवर तुम्ही बाळगू शकता. आणि हो, परत एकदा हेच सांगेन की सेक्स ही भावना आहे, ती एक इमोशन आहे, ती व्यक्त करता आली पाहिजे, ती योग्यरित्या, योग्य प्रकारे, योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीसोबत व्यक्त करता आली पाहिजे. जर नाही ह्या सिच्युएशन्स अप्रॉप्रिएट असतील तर त्या इमोशनवर आपला कंट्रोल पाहिजे. That emotion can't control us, because appropriateness हा सेक्समध्ये खूप महत्त्वाचा असतो. ही माझी इन्साईट होती आजच्या ह्या मुद्द्यावरनं.
तुम्हाला प्रश्न ऐकून, माझे त्याच्यातले इन्साईट्स ऐकून तुम्हाला काय वाटलं, तुमच्या मनात काय विचार आले किंवा तुमच्या ह्याच्याच निगडीत काही प्रश्न असतील तर feel free to gracefully comment in the comment section. कमेंट्समध्ये आपण माणसं आहोत ना, तर माणसासारखंच तिथे कमेंट केलं पाहिजे. आपल्या आतला जनावर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये बाहेर नका काढू, कारण ही माझी ना अशी प्युअर स्पेस आहे. आपण मंदिरात जाताना जितकं प्रामाणिकपणे, स्वच्छतेने, आपुलकीने आत जातो, तशी मला ही माझी प्युअर स्पेस वाटते. आणि खूप मेहनतीनं, खूप कष्टाने, इतक्या वर्षांनी मी ही कम्युनिटी म्हणा, ही स्पेस म्हणा, ही क्रिएट केलेली आहे. कारण ॲज अ स्त्री, ॲज अ I, as a doctor, as a sex coach मलाही हे असं सोपं नसतं. I am not a content creator, I am a doctor, I am a sex coach. आणि तरी उठायचं आणि एखादा प्रश्न घ्यायचा, वाटलंच तर त्यांना कॉल करायचा, त्याचा उत्तरावर फोकस करायचा. आणि उत्तरं माझी ही सायंटिफिकली आणि म्हणजे मोटिवेशनल उत्तरं नसतात. My answers are more based on medical front, on emotional front, hormonal front. त्यामुळे त्याच्यावर मला माझी बुद्धी लावावी लागते ना. असंच काहीतरी विचारलं आणि मी काहीतरी उत्तर दिलं असं होत नाही. So I put lot of efforts. तर त्या एफर्ट्सचे ॲप्रिसिएशन पाहिजेत का, तर हो पाहिजेत. ते ते कसं करू शकता, तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझे हे व्हिडिओज पुढे शेअर करत जा आणि तुम्ही कॉन्टेंट ग्रेसफुली कन्झ्युम करत जा. एखादा व्हिडिओ पॉडकास्ट पाहिला तर आपसात मतभेद करण्यापेक्षा तो व्हिडिओ, तो पॉडकास्ट पाहिला किंवा आजचा आजचा हा व्हिडिओ पाहिला तर ॲज अ कपल बसून बघा, त्याच्यावर तुम तुम ॲज अ एक पार्टनरचे काय मुद्दे होते, दुसऱ्या पार्टनरचे काय मुद्दे होते, ते मग मुद्दे घेऊन प्रॉबेबली माझ्याकडे सेशन बुक करा. So that's how we create an healthy space where sex becomes a dining table conversation and then an act, because it's an emotion to be expressed and and never to be never to be I'm sorry, it's an emotion to be expressed and never to be suppressed is what I mean to say. So yeah, once again, I am Doctor Sabiha and you are watching Sex Coaching with Doctor Sabiha, Making Love Simple. The only mission, प्रेमाला सोपं करणं. Thank you.